Heart attack किंवा हृदयाचा झटका म्हणतो आपण, हे सध्या जगातलं नंबर 1चं मृत्यूचं कारण आहे. अचानक येणारा आणि जास्त वेळ न मिळू देणारा. बऱ्याच रुग्णांचा तर दवाखान्यात नेण्यापूर्वी रस्त्यातच मृत्यू होतो. एवढा गंभीर असलेला हा आजार अचानक येत नाही, एकदम येत नाही, त्याची तो लक्षणं दाखवतो. मग अशी कोणती लक्षणं असतात की जी तुमच्यामध्ये जर दिसून येत असतील तर तुम्हाला हार्ट अटॅक किंवा हृदयाचा झटका येण्याची जास्त शक्यता आहे. ही जर आपल्याला लक्षणं याच्याकडे जर लक्ष दिलं आणि त्याप्रमाणे काळजी घेतली तर आपणाला हार्ट अटॅक टाळता येईल, होणारे जे मृत्यू आहेत ते पण टाळता येईल.
चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
मी Dr Ram Jawale, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, हार्ट अटॅक सारखी गंभीर बिमारी लक्ष दिलं पाहिजे हेच आपल्या हातात आहे. अचानक हार्ट अटॅक आल्यानंतर धावपळ करायला जास्त वेळ नसतो, हा वेळ मिनिटामध्ये असतो, मिनिटामध्ये. आणि बऱ्याच वेळेला जर पेरिफेरीमध्ये पेशंट असेल, कुठे खेड्यापाड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये, तर त्याला शहरामध्ये जिथे ह्या सुविधा असतात तिथपर्यंत येणं शक्य होत नाही. किंबहुना मी तर असं म्हणेन की अशी काही उदाहरणं झालेली आहेत, शहरामध्ये जरी ती व्यक्ती राहत असेल आणि त्याच्या घरापासून हॉस्पिटल एक 5-10 मिनिटाच्या अंतरावर जरी असेल, 10-15 मिनिटाच्या अंतरावर जरी असेल, तरी पण घरात अटॅक आल्यानंतर तिथपर्यंत दवाखान्यात नेईपर्यंत सुद्धा ती व्यक्ती बऱ्याच वेळेला वाचत नाही, रस्त्यातच त्याचा मृत्यू होतो. मग एवढं गंभीर हे आजार असल्यामुळं काय केलं पाहिजे आपण, त्याची लक्षणं, कोणते धोके, तुम्हाला अतिजोखमीचं कधी म्हणायचं, हाय रिस्क कधी म्हणायचं, तुम्ही स्वतःला समजलं पाहिजे की माझी तब्येत हाय रिस्क आहे की नाही, हे ओळखायचं आहे आपल्याला, हे शिकायचंय आणि त्याच्यातून शिकून शहाणं व्हायचंय. आपणाला हार्ट अटॅकपासून आपला बचाव करायचा आहे, याच्यासाठी हा व्हिडिओचा खटाटोप आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी लक्षणं आहेत, सगळ्यात महत्त्वाची जी चिन्ह आहेत, त्याच्यामध्ये नंबर 1चं चिन्ह असतं तुम्हाला थोडीशी हालचाल केली की धाप लागणं, थोडंही चाललं की धाप लागणं, थोडंही हालचाल केली की तुम्हाला धाप लागणं, दम वरच्यावरी, श्वास तुमचा एकदम कोंडतो, एवढी धाप तुम्हाला लागत असेल तर ओळखलं पाहिजे की हे हृदयाची बिमारी किंवा हार्ट अटॅक येण्याचं पहिलं चिन्ह आहे, हा तुम्हाला आलेला मिस कॉल आहे, हे ओळखलं पाहिजे. दुसरं की जर तुमच्या अंगावर सूज येत असेल, म्हणजे जर तुमच्या पायावर सूज येत असेल, चेहऱ्यावर सूज येत असेल, तरी पण ओळखलं पाहिजे की हृदयामध्ये काहीतरी गडबड आहे, लवकर तपासलं पाहिजे आणि जे काय कारण असेल ते शोधून त्याच्यावरचा विलाज केला पाहिजे. म्हणजे काय होईल, पुढचा जो धोका आहे हार्ट अटॅक येण्याचा तो टाळता येऊ शकतो. तसंच तिसरं, तुम्ही थोडीशी हालचाल केल्यानंतर किंवा थोडासा एखादा जरी मजल्याच्या पायऱ्या चढलात, तुम्ही जिना चढलात की तुमच्या डाव्या बाजूला छातीमध्ये थोडंसं जड झाल्यासारखं वाटायला लागतं.
एकदम कळ येणार नाही लगेचच, एकदम खूप सिव्हिअर तीव्र वेदना होणार नाही. छाती जे दुखतं हार्ट अटॅक आल्यानंतर जोरात त्याप्रमाणे सुरुवातीला दुखणार नाही, परंतु जड झाल्यासारखं, दबाव आल्यासारखं, काहीतरी मोठं वजन तुमच्या छातीवर ठेवले असं वाटायला लागतं, किंवा कोणीतरी करकचून बांधले छातीला, आवळून बांधले छातीला, म्हणजे कॉम्प्रेशन पेन म्हणतात त्याला. असा जर पेन होत असेल तर ओळखलं पाहिजे की आपल्याला हार्ट अटॅक येण्याच्या पूर्वीच्या सूचना आहे. लवकर लक्ष दिलं पाहिजे. हे जी लक्षणं आहेत या लक्षणाकडे चांगल्या प्रकारे लक्ष दिलं पाहिजे, हेच फक्त आपल्या हातामध्ये आहे. तसंच जर तुम्हाला सतत थकवा वाटत असेल, काही असं उघड कारण नाही, कारण काय होतं की हृदय जेव्हा कमजोर व्हायला लागतं, त्याला जेव्हा पंपिंग करणं जर कमी पडतं, नॉर्मल हृदयासारखं ते पंप करू शकत नाही, तेव्हा सगळ्या अवयवांना सारख्या प्रमाणामध्ये रक्तपुरवठा होऊ शकत नाही आणि मग रक्तपुरवठा कमी होऊ लागतो तर ऑक्सिजनचं पण प्रमाण कमी जातं, तिथले विषारी घटक जे असतात ते पण परत आणायला त्रास होतो आणि याच्यामुळं काय होतं की पूर्ण शरीराला तुमच्या थकवा यायला लागतो. म्हणजे मोठं कारण नसताना तुम्हाला किंवा जास्त काम केलेलं नसताना सुद्धा तुम्हाला जर थकवा येत असेल ते एक महत्त्वाचं चिन्ह असतं. तसंच जर तुमचा रक्तदाब वाढलेला असेल त्याला लगेच कंट्रोल केलं पाहिजे. रक्तदाब वाढलेला ठेवणं अतिशय धोक्याचं आहे. हाय ब्लड प्रेशर हे हार्ट अटॅक येण्याचं पहिलं मुख्य कारण आहे. म्हणून जर रक्तदाब वाढला असेल तरी पण ओळखलं पाहिजे. तसंच थोड्या थोड्या हालचालीमध्ये तुमच्या छातीमध्ये जर धडधड धडधड होत असेल, तुम्हाला घाम येत असेल, लगेचच बाकीची जी चिन्ह आपण सांगितली त्याप्रमाणे तुम्हाला जर घाम येत असेल तरी पण ओळखलं पाहिजे की हे आपलं हार्ट अटॅक येण्याच्या पूर्वीचा आपल्याला आलेला हा मिस कॉल आहे, हे आपले चिन्ह आहेत, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. लगेचच तज्ज्ञ डॉक्टरकडे गेलं पाहिजे आणि त्यांच्याकडून तपासण्या करून घेतल्या पाहिजेत. जर काही दोष निघाले तर त्यावर उपचार करता येईल. आपला मोठ्या आजारापासून किंवा मृत्यू होण्यापासून भविष्यकाळामध्ये आपला बचाव करता येईल आणि आपलं आयुष्य निरोगी राहून दीर्घायु करता येईल. हे लक्षात घेण्याकरता या लक्षणांकडे लक्ष दिलं पाहिजे. याच्यामध्ये आता तपासण्या कोणत्या कराव्यात असे बरेच जण विचारतात. पहिली तपासणी साधी असते ECG, छातीची पट्टी. पण त्यापेक्षा आता Angiography जे इंजेक्शन देऊन करतात, ओपीडी बेसवर ही आता तपासणी होते ते, किंवा त्यापेक्षा महत्त्वाची पण आहे की CT angiography. लगेचच तुम्हाला कळतं की कुठं ब्लॉकेज आहेत का, कुठं रक्तवाहिनीमध्ये गाठ आहे का, कुठं रक्तपुरवठा कमी झाला का, हृदयाच्या ज्या 3 रक्तवाहिन्या आहेत मुख्य त्याच्यामध्ये कुठं कमी रक्त पडतंय का, हे जर कळलं तर त्याप्रमाणे लगेचच Angioplasty करता येईल किंवा लगेचच काय इलाज करता येईल. आणि जर तिन्ही रक्तवाहिन्यामध्ये जर काही ब्लॉकेज असतील तर कदाचित बायपास पण करण्याची गरज पडू शकते, ते सुद्धा केलं पाहिजे. कारण आपण काय म्हणतो, सर सलामत तो पगडी 50. आधी आपण वाचलं पाहिजे, आधी आपण जिवंत राहिलं पाहिजे, म्हणजे सगळं काहीतरी आपल्याला करता येईल. आणि हे करण्याकरता आपल्या हातातली जी गोष्ट आहे ती म्हणजे आधी आपण त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. Prevention is better than cure.
तर हे सगळं लक्ष देऊया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्साफ.